सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती बहात्तर हजार कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि बावन्न हजार कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास वीस हजार कोटीची केली आहे, पंजाबनी दहा हजार कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकनी आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. नव्वद टक्के. उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्या